nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या आदेशान्वये एका पथकाने जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी PCPNDTच्या कायद्यान्वये कारवाई केल्या आहेत. यामध्ये नांदुरा, मेहकर आणि रिसोड या ठिकाणी रेड करीत दोषी आढळल्याने सोनोग्राफी सील केल्या आहेत. तसेच काल एका महिलेचा पाठलाग करीत वाशिमच्या रिसोड येथील शिव मूळव्याध हॉस्पिटल आणि प्रसूतीगृह केंद्रावर अवैधरित्या गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे गर्भलिंग चाचणी केल्यानंतर रिसोड येथे गर्भपात होत असल्याची माहिती आरोग्य पथकांना मिळाली होती. त्यानंतर बुलढाणा, वाशिम आणि रिसोड येथील संयुक्त कारवाई दरम्यान गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधं आणि साहित्य जप्त करण्यात आले. घटनास्थळी डॉक्टर अमोल भोपाळे उपस्थित असल्याने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाचा तपास सुरू असून मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात अधिक आरोपी असण्याची शक्यता असून तपास सुरू आहे.
मेहकर येथे काही सेक्स डिटर्मिनेशन केलं गेलेलं आहे आणि त्याचं गर्भपात होण्याची शक्यता आहे अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे आपण एक 12 तारखेला एक चमू बनवून आपण पाठवली. त्यासाठी पोलिसांचं सुद्धा सहकार्य मिळालं, परंतु समोरचं लोकेशन काही फिक्स होत नव्हतं. तर आपण यांना गोपनीयरित्या एका प्रायव्हेट व्हेकलमध्ये पाठवलं आणि त्यानुसार त्यांनी मेहकर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि आपली चमू यांनी जसा लीड भेटत होता तसं तसं समोर जात असताना मेहकरमध्ये पोहोचल्यानंतर असं माहीत झालं की समोरची पार्टी जी आहे, जे काही गर्भपात करून देण्यास विलिंगनेस होतं, तर त्यांनी व्हेन्यू बदलला आणि त्यांनी एक वाशिम जिल्ह्यामधील रिसोड गाव आहे, जे तालुका प्लेस आहे रिसोड, तर तिथे एक BAMS doctor आहेत, त्यांच्याकडं होणार असं सांगितलं. तर तोपर्यंत ठिकाण तर निश्चित नव्हतं, परंतु टीम जशी जशी समोर घेत जात गेली तर त्यांनी तिथे एक गर्भपात करत असताना त्या महिला, जे एक डॉक्टर आहेत डॉक्टर अमोल भोपाळे म्हणून, त्यांच्याकडे गर्भपात करत असताना ती एक महिला पकडल्या गेली. आपल्या महिलेचं नाव आणि त्याचं तर कॉन्फिडेन्शियलच ठेवतो, आपल्याला ते काही सांगता येणार नाही. परंतु ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यातली तिसरी केस आहे या चालू वर्षामध्ये की ज्या आपण PCPNDT कायद्याअंतर्गत आपण त्या कायद्याचा प्रभावी अंमलबजावणी व्हावी या दृष्टीनं सतत प्रयत्न करत आलो आणि त्यामध्ये एक आपण मेहकर येथील पहिले एक सोनोग्राफी सेंटरवर सुद्धा धाड टाकून ते आपण पकडले गेले आणि त्यांचा एक पोलीस केस आपण बनवली होती आणि त्यामध्ये त्यांच्यावर सुद्धा कारवाई प्रस्तावित केलेली आहे. तसंच एक दुसरं प्रकरण नांदुरा येथे केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांचा आपण सोनोग्राफी सेंटर सील केलेलं आहे आणि त्यांचा गर्भपात करण्याचा जो परवाना असतो तो सुद्धा रद्द केलेला आहे आणि त्याला सध्या सस्पेंड केलेला आहे. तर ही जी कारवाई ही पण एक अत्यंत महत्त्वाची कारवाई आपल्या विभागाकडून काल केली गेलेली आहे आणि यानंतर कुठल्याही व्यक्तीने असं करू नये असं मी आवाहन करतो. जे डॉक्टर्स असतील किंवा डॉक्टर व्यतिरिक्त काही एक बोगस डॉक्टर्स ज्यांना म्हणू, असे पण काही यामध्ये जे गर्भलिंग तपासणी आणि त्यानंतरच्या पुढील गर्भपात करण्याच्या याला आपण चांगलं काम तर म्हणणार नाही, जे कुकर्म आहे अशा पद्धतीनंच हे बंद झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि त्यानुसार सर्वच या स्कॅमसोबत रिलेटेड सर्वांनी असं करू नये असं मी सर्वांना आवाहन करतो आणि ताकीदसुद्धा देतो. जर आपल्याला अशा पद्धतीनं लीड मिळाला तर आपण निश्चित कारवाई करणार, याची सत्याशी निगडीत असलेल्या लोकांनी नोंद घ्यावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.